DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पालघर जिल्हा परिषदेत अभियंता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद अभियंता संघटना शाखा पालघर व जिल्हा परिषद पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने जननायक बिरसा मुंडा सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. 15 सप्टेंबर रोजी भारतरत्न एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी अभियंता दिन साजरा केला जातो. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रकल्प संचालिका डॉक्टर रुपाली सातपुते, मुख्य लेखा व वित्त अधिकारी सचिन कवटे, कार्यकारी अभियंते जागृती संखे, दिलीप पाडवी, सचिन सुरुम यांच्यासह जिल्ह्यातील शेकडो अभियंते मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमात निवृत्त तसेच कार्यरत अभियंत्यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांनी सांगितले की देशाच्या प्रगतीत अभियंते हे कणा असून प्रत्येक विकास कामाच्या मागे त्यांचा काटेकोर अभ्यास आणि नियोजन असते. सामाजिक बांधिलकी जपत अभियंते प्रभावी भूमिका बजावत आहेत. डॉक्टर रुपाली सातपुते यांनी ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा उभारणीत अभियंत्यांचे योगदान अधोरेखित केले, तर कार्यकारी अभियंता जागृती संखे यांनी महिला अभियंत्यांचा वाढता सहभाग महत्त्वाचा असल्याचे सांगितले. मुख्य लेखा व वित्त अधिकारी सचिन कवठे यांनी पुढील वर्षापासून अभियंता दिनासाठी अर्थसंकल्पात स्वतंत्र तरतूद करण्याचे आश्वासन दिले. ज्येष्ठ अभियंता काशीनाथ पाटील यांनी प्रास्ताविक केले आणि नितीन आहेर यांनी सूत्रसंचालन केले. जिल्हाभरातील अभियंत्याच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला उत्साहपूर्ण वातावरण लाभले. पालघर जिल्हा प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.
स्पेशली the younger people जे नवीन रुजू झालेत त्यांनी करायला हवं. आणि specially when you are working in Zilla Parishad, more than technical issues तुम्हाला बऱ्याचशा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इश्यूज असतात. म्हणजे तुम्ही political people plus the body ह्यांच्यासोबत डील करायचं असते. तर टेक्निकल सोडून तुम्हाला how to handle this people, ती पण एक टॅक्ट आहे किंवा you have to म्हणजे ती एक स्किल तुम्हाला डेव्हलप करावी लागेल. आणि एक थोडं patience, apart from hard work, technical knowledge, एक पेशन्स ही तुम्हाला ठेवावा लागणार आहे. स्पेशली ZP. PWDचे इश्यूज वेगळे आहेत आणि ZPचे issues are different, entirely different. त्याच्यानंतर अजून एक मुद्दा आहे की civil engineering is a very basic field. तुम्हाला एखादा लेबर किंवा मेसन, त्याला तो इलेक्ट्रिकल इंजिनियर काय करतो, कॉम्प्युटर इंजिनियर काय करतो त्याला माहीत नसेल, पण सिव्हिल इंजिनियर काय करतो हे त्याला डेफिनेटली माहिती आहे की रस्ता बनवतो, ब्रिज बनवतो, building, means any layman understand your job.